नववर्ष स्वागत आणि जानेवारी महिन्यात भरणाऱ्या गड्डा यात्रेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करण्यात येतं की कोरोना प्रतिबंधक सर्व नियम पाळा.
सध्या महाराष्ट्रासह देशाच्या अन्य काही राज्यातून कोविड नाईन्टीन रुग्णांच्या दैनंदिन संख्येत वाढ होत असताना दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आज अखेर सहा कोविड बाधित रुग्णांची नोंद झाली असून त्यापैकी दोन रुग्ण औषधोपचारानं बरे झाले असून उर्वरित चार रुग्णांवर शहरातील खाजगी रुग्णालयात औषधोपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर आहे. नववर्ष स्वागत आणि जानेवारी महिन्यात भरणाऱ्या गड्डा यात्रेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करण्यात येतं की नागरिकांनी अनावश्यक गर्दी करण्याचं तसंच गर्दीच्या ठिकाणी जाण्याचं टाळावं. सर्दी खोकला असणाऱ्या आजारी व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, सहव्याधीग्रस्त यांनी प्राधान्यानं मुखपट्टीचा वापर करावा. वारंवार हाताची स्वच्छता राखावी. फ्लू सदृश्य लक्षणं असणारे रुग्ण, श्वसनात त्रास होणाऱ्या रुग्णांनी जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन आपली कोविड चाचणी पूर्ण करून घ्यावी. तसंच चाचणीचा अहवाल येईपर्यंत स्वतःहून अलगीकरणात राहावं. कोविड पॉझिटिव्ह रुग्णांच्या या संपर्कातील व्यक्तींनी आपली कोविड चाचणी करून घ्यावी. कोविड नाईन्टीन या आजाराचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन सज्ज असून कोविड नाईन्टीन अहवाल सकारात्मक आलेल्या रुग्णांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंग यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे इथं संबंधित प्रयोगशाळांकडून पाठवण्यात येत आहेत. त्यांचे अहवाल अद्याप अप्राप्त आहेत. सध्या कोविड नाईन्टीन बाधित रुग्णांमध्ये आढळून येणारा हा व्हेरियंट तुलनेनं सौम्य प्रकाराचा असून त्यामुळं मोठ्या प्रमाणावर महामारी अथवा जीवितहानी संभवित नाही. तरीही काही विपरीत परिस्थिती उद्भवल्यास महापालिका रुग्णालये, दवाखाने ही औषधोपचार आणि मनुष्यबळानं सुसज्ज असून नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा अवलंब करून महापालिका प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.